जबाबदार पदाधिकाऱ्यांनी उमेदवारी मागितल्यामुळे आमदार गोरंट्याल यांची डोकेदुखी वाढली. विधानसभा तोंडावर असताना काँग्रेस पक्षामध्ये मोठी दुफळी दिसून येत असून आमदार कैलास गोरंट्याल यांच्या विरोधात पक्षातील जबाबदार पदाधिकाऱ्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितल्यामुळे श्री गोरंट्याल यांची डोकेदुखी वाढली आहे. जालना विधानसभा मतदारसंघातून कैलास गोरंट्याल काँग्रेस पक्षाचे नेतृत्व करतात, परंतु आगामी निवडणुकीत 7 काँग्रेस पदाधिकारी यांनी काँग्रेस पक्षाकडे इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे काँग्रेस पक्षश्रेष्ठीपुढे उमेदवारीबद्दल पेच निर्माण झालाय. जालना शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा शहर अध्यक्ष शेख मेहमूद, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र राख, तालुका अध्यक्ष वसंत जाधव, महानगरपालिकेचे माजी गटनेते गणेश राऊत, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नवाब डांगे, सय्यद जमील अहमद रिजवी आणि माजी शहर अध्यक्ष अब्दुल हफीज या 7 पदाधिकाऱ्यांनी जरी उमेदवारी मागितली असली तरी माजी शहर अध्यक्ष अब्दुल हफीज हे मात्र पूर्ण ताकदीनिशी पुढे आल्याने पक्षश्रेष्ठींनी याची दखल घेतली असल्याची जोरदार चर्चा आहे. जालन्यातून मुस्लिम उमेदवार देण्यात यावा म्हणून काँग्रेस पक्षाकडे अनेक सामाजिक व धार्मिक संघटनांनी जोर लावलाय. प्रदेश काँग्रेसमधील काही नेत्यांनीही अब्दुल हफीज यांना हिरवा कंदील दाखवला असल्याचं समोर आलंय. जालना शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष शेख मेहमूद पक्षात सक्रिय असून प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांचे खंदे समर्थक आहेत, परंतु ते उमेदवारीसाठी गांभीर्यानं घेत नसल्याचं दिसून येते. जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र राख हे मात्र उमेदवारी मिळवण्यासाठी प्रदेश काँग्रेस व पक्षश्रेष्ठींकडे साकडे घालून आहेत. आमदार कैलास गोरंट्याल यांना पक्षातून उमेदवारीसाठी विरोध असताना काँग्रेसचे माजी नगरसेवक राहुल हिवराळे, संजय गायकवाड व काही काँग्रेस कार्यकर्ते पक्ष सोडून माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या गटात प्रवेश करत असल्यामुळे श्री गोरंट्याल यांची दमछाक होताना दिसत आहे. जालन्यातील मुस्लिम, दलित, ख्रिश्चन बांधव श्री गोरंट्याल यांच्या हाथ में कमल है और रहेगा यांच्या या वक्तव्याची क्लिप व्हायरल होत असल्यामुळे ते निरुत्तर झाले असून त्यांच्याबद्दल रोष दिवसेंदिवस वाढत आहे. दुसरीकडे मुस्लिम पूर्ण ताकदीनिशी एकत्र येताना दिसत आहेत.